अण्णा चव्हाण आमची बरोबरी करताय काय, तुमचा बाजार उरका. ए चव्हाण आमची बरोबरी करताय काय, तुमचा बाजार उरका. मोहिते आला या मैदानात तुम्ही बाजूला सरका. मोहिते आला या मैदानात तुम्ही बाजूला सरका.
मोहिते आलाय मैदानात तुम्ही बाजूला सरका. मोहिते आलाय मैदानात तुम्ही बाजूला सरका.
आमची बरोबरी करताय काय, तुमचा बाजार उरका. आमची बरोबरी करताय काय, तुमचा बाजार उरका. ओय मोहिते आला या मैदानात अण्णा चव्हाण, मोहिते आला या मैदानात, मोहिते आला या मैदानात, तुझं डिपॉझिट जप्त करीन. मोहिते आला या मैदानात तुम्ही बाजूला सरका. मोहिते आला या मैदानात तुम्ही बाजूला सरका.
मोहिते आलाय मैदानात तुम्ही बाजूला सरका. मोहिते आलाय मैदानात तुम्ही बाजूला सरका.
मावशी तात्या, मी आणि अण्णा चव्हाण राहायला शेजारी शेजारी आहे, पण दोन शेजाऱ्याचं कधी पटत नसतं. तो पुढं का मी पुढं, तो पुढं का मी पुढं, सारखी स्पर्धा चढावट भांडणं आहे ती. मग राहायला शेजारी शेजारी, आमच्या बी दोघात स्पर्धा जशी आता आहे तशी. समजा मी जर एक लाखाभराची मोटरसायकल घेतली, ही याचं एक रोप विकताय आणि बोलेरो आणताय. तो पुढं का मी पुढं, तो पुढं का मी पुढं, पण दोघाही भारुडकार देवाचं भक्त. देव झाला प्रसन्न, देव प्रसन्न झाला आणि देवानं सांगितलं अण्णा चव्हाण काय मागायच ते माग, काय मागायच ते माग. म्हटलं ह्याच्या डोक्यात चावमेव चालू झाल्या. काय मागितलं मी संदीप मोहितेच्या शेजाऱ्याच्या पुढे जाईल, काय मागितलं शेजाऱ्याच्या पुढे जाईल. पण देवान तोपर्यंत एक आट घातली, अण्णा चव्हाण काय मागायच ते माग, पण आट एक काय, तुझे मागशील त्याच्या डबल तुझ्या शेजाऱ्याला संदीप मोहितेला मिळेल. देवानं आट्ट टाकली, काय मागायच ती माग, पण तुझे मागशील त्याच्या डबल तुझ्या शेजाऱ्याला संदीप मोहितेला मिळेल. या चव्हाणने विचार केला काय मागावं काय मागावं, मी जर शंभर रुपये मागितलं तर शेजाऱ्याला मोहितेला दोनशे मिळतात, माझ्या पुढे जाते, चालणार नाही. मी जर एक तोळा मागितलं तर मोहितेला दोन तोळा मिळतात, चालणार नाही. देवाने यानं मागितलं, ह्यानं देवाला मागितलं, देवा देवा माझा एक डोळा घालव, शेजाऱ्याचं मोहित्याचं दोन डोळे जात्यात. ही नीती ही नीतिमत्ता आजच्या या समाजात यायला लागली आणि निसर्ग सुद्धा हंगाम सोडायला लागला, कोरोना सारखा रोग यायला लागला. मग माणसानं कसं जगावं या विषयाचा भारूड नाथ महाराजांनी लिहिलाय. नाथ महाराजांनी एक नीती नावाचा भारूड लिहिलाय. त्या नीती नावाच्या भारुडातून एकनाथ महाराज म्हणतात, अरे सांडावरून जाऊ नये, लाच कुणाची खाऊ नये, चोहट्यात राहू नये, दादा कोणी होयक आखरीत कुणाच घेऊ नये, अरे इमान आपलं सोडू नये आणि बेईमान होऊ नये, दादा कोणी होयक. अरे सज्जनाशी विटू नये, निच्या सवे बाटू नये आणि तस्कराशी विचारू नये, दादा कोणी होयक. हा भक्ती मार्ग खंडू नये, कुभांड्याशी तंडू नये आणि मूर्खा संगे कधी कुणी भांडू नये, दादा कोणी होयक. अहो हॅलो हॅलो, मी बाबुराव बोलतोय. हॅलो, मी वारकरी बोलतोय.
जय हरी मी वारकरी बोलतोय, जय हरी मी वारकरी बोलतोय,
हॅलो, मी वारकरी बोलतोय. अहो हॅलो, मी वारकरी बोल.
मी वारकरी बोलतोय, जय हरी मी वारकरी बोलतोय.
एकनाथ महाराज म्हणतात, अरे संपत्ती आली या माजू नये, पैसा प्रॉपर्टी स्टेट आल्यावर कधीच माजू नका. ऐ, ऐ, पैसा आल्यावर पैशाची घमेंड कधीच करू नका, कारण शंभर पोरांचा बाप आणि अख्ख्या भारताचा सम्राट बादशाह राजा असलेला धृतराष्ट्र कुत्र्यासारखा अरण्यात जळून मेला आणि ज्याच्या घरात बसायला फाटकं पोतं सुद्धा नव्हतं त्या माझ्या तुकोबारायांना न्यायला जगाचा बाप परमेश्वर आला. म्हणून पैसा आल्यावर कधीच माजू नका. म्हणतात त्या आमच्या बोटात दोन दोन ग्रॅमच्या दोनच अंगठ्या महाराज, आमच्या बोटात दोन दोन ग्रॅमच्या दोनच अंगठ्या, ती पण बेंटेक्सच्या. शेजारच्या लग्नात जाताय आणि पंक्तीला ऑर्डर सोडताय, भातवाड कळीवाड, भातवाड कळीवाड, भातवाड बुंदीवाड, भातवाड बुंदीवाड. रावणाची लंका टिकली नाही, रावणाची ओय ओय रावणाची लंका टिकली नाही, तुझी टपरी टिकल का? मग नाथ बाबा इथं म्हणतात, संपत्ती आली या माजू नका, अभिमानानं फुगू नका. अरे अभिमाने नाडीला तुका म्हणे वाया गेला, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार, तुका म्हणे जाण आणि व्हावे लहानाहुनी लहान. अथांग पसरलेल्या समुद्रानं, अथांग पसरलेल्या समुद्रानं लहानशा झऱ्याला हिनवलं, विचारलं, ए झऱ्या तुला माझ्यासारखं मोठा अथांग होऊ वाटत नाही का? त्यावेळी त्या झऱ्यानं दिलेलं उत्तर अतिशय मार्मिक होतं. झरा म्हणाला, ए समुद्रा, तुझ्यासारखं बलाढ्य अथांग होऊन खारट होण्यापेक्षा माझ्यासारखं लहान राहून गोड राहिलेलं केव्हाही चांगलं. त्या झऱ्याचा आदर्श आजच्या समाजानं घेणं काळाची गरज आहे. इथं एकनाथ महाराज नीती शिकवतात, अरे संपत्ती आली या माजू नका, अभिमानानं फुगू नका, ही सभा देखून लाजू नका, दादा कोणी हो एक असत्यवाद करू नका, खोट्या माणसांचा संग धरू नका आणि फसव्याशी मैत्री करू नका. दादा कोणी हो एक, मग एका जनार्दनी भावे, भावे म्हणजे भावानं, भक्ती भावानं नाथ बाबा म्हणतात, एका जनार्दनी भावे संतांच्या पायावरील लीन व्हावे, या मुखामध्ये हरीचे नाव उच्चारावे. नाथ बाबा म्हणतात या मुखानं हरीचं नाव उच्चारावं. का का म्हणतात का? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी किंवा सकळांशी येथे आहे अधिकार, आणि या कलियुगी उद्धार फक्त हरीच्या नावे. म्हणून एकनाथ महाराज या भारुडाचा शेवट करतात, एका जनार्दनी भावे संतांच्या पायावरील लीन व्हावे, या मुखामध्ये हरीचे नाव उच्चारावे, दादा कोणी होई एक. अण्णा चव्हाण माझ्या नादाला लागायचं नसतं, अण्णा चव्हाण माझ्या नादाला लागायचं नसतं, माझं भारूड जबरदस्त, माझ्या नादाला लागायचं नसतं, माझं भारूड जबरदस्त.
नादाला लागायचं नसतं माझं भारुड जबरदस्त, नादाला लागायचं नसतं माझं भारुड जबरदस्त.
माझ्या नादाला लागायचं नसतं, माझ्या नादाला लागायचं नसतं. मला इंग्रजी बोलायची जास्त सवय आहे. अण्णा चव्हाणच्या घरात मी गेलो काल, अण्णा चव्हाणची आजी बसली होती पायरीवर. मला जरा इंग्रजी बोलायची जास्त सवय. मी इंग्रजीमध्ये अण्णा चव्हाणच्या आजीला म्हणलं, आजी what is your name? मी काय म्हणलं अण्णा चव्हाणच्या आजीला, आजी what is your name? अण्णा चव्हाणची आजी म्हणली, बाबा माझा कशाचा नियम, मी आज हाय तर उद्या नाही. माझ्या नादाला लागायचं नसतं चव्हाण, माझं भारूड जबरदस्त, माझ्या नादाला लागायचं नसतं माझं भारूड.
ए नादाला लागायचं नसतं माझं भारुड जबरदस्त, नादाला लागायचं नसतं माझं भारुड.